मित्र हो नमस्कार मी अरुण राठोड सेवा संग्राम टी व्ही न्यूज धनगर समाजाला एसटी आरक्षणासाठी कृष्णा गायके या तरुणाने लिहिले थेट मुख्यमंत्र्यांना रक्ताचे पत्र धनगर संवैधानिक एस टीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने कृष्णा गायके या तरुणाने शनिवारी दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या रक्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवले आहे तसेच धनगर समाजाच्या संविधानिक आरक्षणासाठी कृष्णा गायके हे पत्र लिहित असताना सोबत धनगर समाजाचे गोविंद मदनुरे कृष्णा बकाल राम जोशी अंकुश आहिदे शुभम खेडेकर दत्ता जोशी विठ्ठल गायकवाड जालू सोलट बाळू कुर्धने यांच्यासह आदींची उपस्थिती होती जळकोट येळकोट जय मला पुण्य श्लोक आलेला लोकांचा आरक्षण आमच्या हक्काच नाही कोणाच्या बापाच आज मी व आमची सवंगडी सकल धनगर समाज म्हणून मी माझ्या स्वतःच्या रक्ताने आज पत्र लिहिलंय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आमची सकल धनगर समाज म्हणून विनंती आहे की आपण तात्काळ धनगर समाजाला एस आरक्षणाची अंमलबजावणी करावी अन्यथा आम्ही आज संविधान मार्गाने पत्र लिहिलंय उद्या आम्ही रस्त्यावर जर रक्त सांदास काम पडलं तरी आम्ही मग हटणार नाही हेच मी तुम्हाला विनंती करतो आणि आम्ही तुम्ही जर आमच्या या पत्राची दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय व मुंबई मंत्रालय या ठिकाणी आमचे धनगर समाजाची परंपरा असलेले मेंढ्र आम्ही या कार्याला सोडू ही या या निमित्ताने मी तुम्हाला आस्वस्थ करतो आणि आमच्या या पत्राची व आमचे सकल धनगर समाज म्हणून आमची या मागणीची त्वरित अंमलबजावणी करावी ही विनंती करतो